चला जय हिंद मित्रांनो, या पटापटा या लाईव्ह या. चला आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का कमेंट करा पटापटा. तर तुम्ही सर्वांनी मेसेज वाचला असेल, एका विद्यार्थ्याची तळमळ, खरी तर एका विद्यार्थ्याची ती तळमळ होती ज्याने माझ्याबद्दल एवढा मोठा मेसेज वाचला. आता जे पण लाईव्ह मुलं मला पाहतायत, मला सांगा तुमच्यापैकी किती जणांनी तो मेसेज वाचला, पूर्ण वाचला, त्यांनी कमेंट करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज काहीतरी नियोजन झालंच पाहिजे. त्या मुलाने एवढं गोष्ट सांगितली, एवढं मेसेज टाकला, खरं म्हणजे ते मनाला लागून गेलंय, माझा सुद्धा मनाला लागलाय, कदाचित तो तुम्हाला सुद्धा लागलेला असेल. त्याचंही म्हणणं बरोबर आहे. बरेच दिवस झाले मी कुठल्याही प्रकारचे लाईव्ह घेत नव्हतो किंवा व्हिडिओ सुद्धा माझे रेग्युलर येत नाहीयेत. याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्याने बरोबर सांगितलं, काही गोष्टी मला खूप पटलेल्या त्याच्या, त्याने अगदी भरपूर गोष्ट अशा बरोबर सांगितलेल्या आहेत, त्याच्यामधल्या काही चुकीचं नाहीये. आता मग कारण सर्वांना माहिती आहे, जवळपास काही मुलं जे मोजके आहेत ते सारखे ट्रोल करत असल्यामुळे कुठेतरी मनाची खच्ची मनावरती परिणाम होतो आपल्या आणि आपण त्या गोष्टीपासून लांब फिरत जातो. बघा, काही गोष्टी रियालिटी मी तुमच्या समोर आज मांडणार आहे. आता काही मुलं असे आहेत त्यांना असं वाटतंय की युट्यूबला व्हिडिओ बनवलं म्हणजे युट्यूबवाला दाबून पैसे छापतोय, खूप सारे पैसे कमवतोय. हा एक मोठा गैरसमज त्या विद्यार्थ्यांना आहे की युट्यूबवरून खूप सारे पैसे भेटतात म्हणून. खूप मोठा गैरसमज येतो. एज्युकेशन एज्युकेशन जर चॅनल असेल तर त्याला युट्यूब कडून पैसे भेटणं खूप अवघड आहे, किंबहुना भेटतच नाही. भेटले तर चार सहा महिन्यातून कधीतरी पैसे भेटतात. ही रियालिटी आहे. म्हणजेच सर्व शिक्षक हे तुमच्यासाठी जर तळमळीने लाईव्ह येत असेल किंवा व्हिडिओ बनवत असेल तर ते पैशासाठी करतात असं नाहीये. हा मुद्दा विद्यार्थ्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
चांगले आणि वाईट लोक असतात. आता त्याने एक मुद्दा महत्वाचा म्हटला होता की ग्रामीण भागातली बरेचशी मुलं मला ओळखतात आणि जे मी सांगतो त्या पद्धतीने ते फॉलो करतात. त्याच्यामध्ये भरपूर तरुण पोलीसमध्ये भरती सुद्धा झालेले आहेत. पण या वर्षी काय झालं, मी ऑनलाईनकडे दुर्लक्ष याच कारणामुळे केलं. मुलं सारखे काही ना काही उलट सुलट बोलत होते, त्यामुळे मी युट्यूब पासून लांब गेलो. बघा, मी पहिले पण तुम्हाला हीच गोष्ट सांगत होतो की पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, पण आपल्यामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर नक्कीच आपण ते फायदा केला पाहिजे समोरच्याचा. आणि मी तेच गोष्ट आतापर्यंत करत होतो. कदाचित यामुळेच मला जास्त ट्रोल केले गेलेलं आणि त्यामुळे मी दुर्लक्ष केलं. पण ज्यावेळेस त्या मुलाचा मेसेज बघितलं मी, त्या मुलाला काय उत्तर देऊ हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर आला होता की त्या मुलाला उत्तर तरी काय द्यायचं, का लाईव्ह येत नाही, का पहिलेसारखं व्हिडिओ टाकत नाही, अनेक रिझन यामध्ये होतात. मी तुम्हाला सांगितलं थोडक्यात. पण एक गोष्ट मी नक्की सांगेल त्या मान त्या मुलाला, त्या मुला त्या त्यांच्यासारख्या मुलांसाठी, भले ते दहा मुलं असू द्या की शंभर मुलं असू द्या किंवा हजार मुलं असू द्या, त्यांच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा मी डिसिजन घेतो आहे, रेग्युलर लेक्चर ते पण लाईव्ह चालू करण्याचा निर्णय मी घेत आहे आणि ते उद्या परवापासून तुम्हाला दिसेल. यस, ग्राउंडच्या बाबतीत असेल, लेक्चर्स असतील, मी ठरवलेलं आहे की अशा मुलांसाठी जे मानतात ना सर तुमची मार्गदर्शनाची आवश्यकता आहे असे बोलतात, बरेचसे गावातले विद्यार्थी आहेत ज्यांना पन्नास हजार लाख रुपये भरून अकॅडमी जॉईन करू शकत नाही, घरची परिस्थितीमध्ये करू शकत नाही. काही मुलं असे आहात शेतामध्ये काम करता करता माझे व्हिडिओ बघत होते, शेतामध्ये पाणी भरता भरता व्हिडिओ बघत होते आणि ते तिथून शिकत होते. अशा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा परत लाईव्ह चालू करणार आणि लेक्चर पण चालू करणार आणि लेखी परीक्षेच्या बाबतीत संपूर्ण मार्गदर्शन करणार. फक्त एवढंच आहे, ज्या विद्यार्थ्यांना खरोखर मनापासून शिकायचं आहे, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत दोन, दोन्ही पण चालू करून दिलेत मी. तिथं कमेंट करा, तिथं मेसेज टाका किंवा लाईव्हला मला मेसेज टाका की सर आम्हाला आवश्यकता आहे, तर तुम्हाला शंभर टक्के मी साथ देणार. येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीपर्यंत मी तुमच्या सोबत असणार आहे. तुमच्या लेखी परीक्षेबरोबर अभ्यासाच्या स्ट्रॅटेजी पासून तर तुम्हाला सर्व प्रश्न सोडवण्यापासून तर अभ्यास कसा करावा, लेक्चर तुमचा त्या ज्या ज्या टॉपिक वरती आहे त्या टॉपिक वरती मी लेक्चर घेईन. तुम्ही जे म्हणाल त्या टॉपिक वरती की सर हा टॉपिक आमचा अवघड जातो, आम्हाला त्याच्यावरती लेक्चर पाहिजे, त्या टॉपिक वरती लेक्चर घेईन. खास करून त्याच विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी गरीब आहेत, पण पोलीस बनण्याची इच्छा आहे, कुठली अकॅडमी करू शकत नाही, अशा मुलांसाठी पुन्हा एकदा मी मैदानात उतरणार आहे, तुम्ही पण मैदानात उतरायचं आहे. ठीक आहे, आता मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार. तुम्हाला जे पाहिजे ते प्रश्न तुम्ही आता कमेंटमध्ये विचारू शकता. सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतील मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या पदाची पोलीस भरती पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये होणार आहे. त्या पोलीस भरतीचा फायदा करून घ्या. आणि मागच्या वर्षी एक मार्काने, दोन मार्काने, चार मार्काने राहिले असाल तर या वर्षी जास्त मार्क घेऊन कसे पोलीस बनता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. ग्राउंड कधी होईल उमेश राऊत? बरं, सांगतो मी तुम्हाला सर्व गोष्टी. पहिली गोष्ट बघा, जाहिरात अद्यापपर्यंत आलेली नाही. जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत पोलीस भरतीचं आपण काही सांगू शकत नाही, कधी येईल काय होईल. पण ज्या पद्धतीने नागपूर कोर्टाने गव्हर्नमेंटला झापलेला आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राची वाढती लोकसंख्या लक्षात घेता मनुष्यबळांची खूप कमी आहे पोलिसांची. दरवर्षी कमीत कमी दहा ते पंधरा हजार पोलीस रिटायर होत असतात. मग या सगळ्या कारणामुळे पोलीस भरती शंभर टक्के निघेल. भारत भरत कोळी, लास्ट इयर आहे, अकॅडमी जॉईन करून घेऊ का? चला मी तुझ्याही प्रश्नाचे उत्तर देतो बाळा, मला थोडस वेळ दे, मला पहिले पोलीस भरती कधी निघेल याबद्दल बोलून घेऊ दे. तर बघा अशा पद्धतीने आहे. तर शक्यतोवर जर जाहिरात निघाली ती ऑगस्ट किंवा सप्टेंबर पर्यंत जाहिरात येईल आणि शक्यतोवर ग्राउंड जे आहे ते ऑक्टोबर ते नोव्हेंबर पासून स्टार्ट होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, लक्षात घ्या. नोव्हेंबर डिसेंबर मध्ये ग्राउंड, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर पर्यंत ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आता एका विद्यार्थ्याने म्हटलं की सर माझा लास्ट इयर चालू आहे, पोलीस भरतीसाठी अकॅडमी जॉईन करू का नको करू? ठीक आहे बाळा, हरकत नाही. सर्वात आधी तुझा जो ग्राउंडचा स्कोर आहे, अकॅडमीचे पेपर आपण व्हॉट्सअप ग्रुपला टाकणार, काय प्रॉब्लेम नाही. जे ग्राउंडचा स्कोर आहे ते ग्राउंडचा स्कोर किती बसतो आणि लेकर ज्यावेळेस लेखी परीक्षा सोडत असतात त्यावेळेस किती स्कोर येतो जरा कमेंट कर, म्हणजे मला तुला सल्ला देता येईल चांगला. बरं, मी विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करायचं आहे, लक्षात घ्या. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देणार मी आज.
चला, एकाने प्रश्न विचारला होता की सर सेफ स्कोर कसा राहील? इलेक्शन भाऊ जास्तीत जास्त एक महिना चालेल. इलेक्शन काय कायमस्वरूपी चालणार नाही. इलेक्शन फक्त एक महिना चालेल, त्याच्यानंतर आपली पोलीस भरती होऊ शकते. अच्छा, सोळाशे मीटर आउट ऑफ आहे. भरत कोळीचा त्रेचाळीस मार्काचा ग्राउंड आहे. व्हेरी गुड भरत, चांगला आहे. त्रेचाळीस मार्काचा ग्राउंड आहे. सेल्फ प्रॅक्टिस मध्ये तू तेवढं जर मार्क मिळवत असशील तर मला वाटत नाही की तुला अकॅडमीची गरज आहे. अभ्यासाचं कसं आहे तेवढं सांग, म्हणजे मला पुढचं बोलता येईल. अजून कोणाला काय प्रश्न विचारते विचारू शकता बाळांनो, हरकत नाही. सांगितल्याप्रमाणे आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर भेटून जातील. रायगडला बघा जागांचा सध्या तरी फिक्स नाहीये बिपिन साहेब, सध्या तरी जागांचा फिक्स नाहीये. स्टडी नाही होत भरत, जॉब वगैरे काही करतो का बाळा? सेफ स्कोर ओबीसी साठी बघा पहिला टार्गेट तुम्ही कास्टमध्ये आहात ही गोष्ट विसरून जावा. ग्राउंड मध्ये चौवेचाळीस ते सत्तेचाळीस मार्क भेटायला पाहिजे, ऍटलिस्ट त्रेचाळीस प्लस ग्राउंड मध्ये मार्क असायला पाहिजे आणि पेपर मध्ये नव्वद बस. फॉर्म कुठं भरायचा या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार ज्यावेळेस भरती डिक्लेअर होईल. जागा कुठं काय आहेत त्या अनुषंगाने आपल्याला फॉर्मचं नियोजन करायचं आहे. आता फक्त आणि फक्त पेपर आणि ग्राउंडचं नियोजन करा बाळांनो. होमगार्ड मध्ये आहेस का? चांगली गोष्ट आहे, अजून तुला एक आरक्षण भेटून गेलं आहे. सत्तर पर्यंत स्कोर येत असेल तर आणखी पुढे वाढवायला काय हरकत नाही. स्ट्रॅटेजी ठेवा अभ्यास करण्याची, स्कोर कसं वाढवला जाईल या गोष्टीकडे लक्ष द्या, नक्कीच स्कोर वाढेल तुमचा. तीन हजार पेक्षा जास्त जागा मुंबईला येण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये राहतो तर बाळा आपल्या इथं येऊ शकतोस तू, आपली ठाण्यामध्ये अकॅडमी आहे तिथं जॉईन करू शकतोस, तिथं ग्राउंड अभ्यास सर्व तयारी करून घेऊ आपण. सोळाशे मीटर आउट ऑफ आहे, गोळाला दहाच मार्क भेटतात, माझा ग्राउंड चाळीस येत आहे. बघा बाळा, जर तुझा सोळाशे मीटर आउट ऑफ असेल तर गोळा तुझा पंधरा मार्काचा गेलाच पाहिजे. माझ्याकडे अजून त्या विद्यार्थ्याला अठरा वर्ष पण पूर्ण झालं नाही, तो आला त्यावेळेस त्याचा गोळा आठ मार्काचा होता. दोन ते तीन महिन्यामध्ये त्याचा गोळा आउट ऑफला झालेला आहे. म्हणजे व्यवस्थित प्रॅक्टिस केला, व्यवस्थित अभ्यास केला, व्यवस्थित नियोजन केलं गोळ्यासाठी तर तुमचा देखील आउट ऑफ जाऊ शकतो, लक्षात घ्या. गोळावाले खास करून.
म्हणून पोलीस भरतीमध्ये आपले दोन इव्हेंट आउट ऑफ पाहिजे, एक गोळा आणि दुसरा सोळाशे मीटर. आता तुमच्यापैकी मला कमेंट करून सांगायचं आहे की कोणाकोणाचा गोळा आउट ऑफ जातो आणि कोणाकोणाचा सोळाशे मीटर आउट ऑफ जातो. वाढेल, जर बारा पर्यंत पोहोचला असेल तर शंभर टक्के वाढेल गोळा. प्रयत्न सोडायचं नाही. असं म्हणतात की रनिंग करून गोळा जात नाही, ते चुकीचं गैरसमज आहे. गोळा पण जातो, रनिंग पण होते. भाऊ मी काय पोलीसमध्ये नाहीत, पोलीसवाल्यांना अलाउड नाहीत युट्यूब वरती येणं, अकॅडमी चालवणं. मी जे आहे ते क्लिअर सांगतो. भारत व्हेरी गुड, गोळा आउट ऑफ जातो, चांगली गोष्ट आहे. लेखी परीक्षामध्ये पण बघा, आणि विशेष दोन इव्हेंट आउट ऑफ पाहिजे. तुमच्यापैकी आता जेवढे जण मला बघतायत त्यांनी मला सांगायचं आहे सोळाशे आणि गोळा दोन इव्हेंट कोणाकोणाचे आउट ऑफ आहेत, कमेंट करायचं आहे. बरं, याच्यामध्ये सोळाशे मीटर आउट ऑफ चार महिन्यात, व्हेरी गुड महेश, चार महिन्यात सोळाशे मीटर आउट ऑफ केलं, जबरदस्त मेहनत केली भाऊ, सल्यूट आहे. चार महिन्यात सोळाशे आउट ऑफ मारणं सोपं नाहीये, खायचं काम नाहीये. दहाचा गोळा जातो सर, माझा गोळा आउट ऑफ. ओके, गोळा कोणाचा बघा, कोणाचा गोळा आउट ऑफ आहे तर सोळाशे नाही, ज्याचा सोळाशे आहे तर गोळा नाही. अशीच कंडिशन आपल्याला सध्या तरी दिसतीये. बघा तुम्ही आठवड्यातून किती वेळा गोळाची प्रॅक्टिस करता ते त्यांनी कमेंट करून सांगा. ज्याचा गोळा जात नाही त्यांनी मला कमेंट करायचं की तुम्ही आठवड्यातून किती वेळा गोळाची प्रॅक्टिस करता, सांगा बरं जरा. ज्यांचा गोळा जात नाही त्यांनी मला कमेंट करून सांगायचं की तुम्ही आठवड्यातून किती वेळा गोळ्याची प्रॅक्टिस करता. ऐंशी प्लस पेपर आहे, व्हेरी गुड, छान आहे बाळा. चालू घडामोडीवरती फोकस केला तर आणखी वाढेल, पण त्याच्यामध्ये आता तुझे मार्क कशामध्ये जातात हे तुला ऑब्झर्वेशन करायचं की तुझे मार्क कशामध्ये जातात ते, ठीक आहे.
चार महिन्यात गोळा आउट ऑफ केलं, व्हेरी गुड, छान. साठ सत्तर मार्क येतात. बघा, ज्यांना सात सत्तर साठ सत्तर मार्क पेपरमध्ये येतात त्यांनी ऑब्झर्वेशन करा. पेपर सोडवताना ऑब्झर्वेशन करा की तुमचे मार्क कशात जातात, चालू घडामोडीमध्ये जातात, जीके मध्ये जातात, गणितामध्ये जातात, बुद्धिमत्तामध्ये की मराठीमध्ये, मार्क जातात कशामध्ये याचा शोध लावायचा आहे तुम्हाला आणि मग आपण त्याच्यावरती काम करूया. दोन्ही पण काम केलं पाहिजे, बुक्स पण वाचले पाहिजे आणि सराव पेपर पण सोडवला पाहिजे. किमान दररोज जीकेचं साठी काय नियोजन करू, कोणत्या टॉपिक वरती नियोजन करायचं आहे, मार्क कशामध्ये जातात तेवढं सांगा. पुढचा लेक्चर मध्ये मी तुम्हाला जीकेचं कसं स्टडी करायचं सगळं सांगून देईल. भाऊ रनिंग करून गोळा कमी होत नाही. काय करायचं असतं माहितीये का, गोळ्यासाठी दोन दिवस द्यायचं, त्या दिवशी फक्त हलकी रनिंग करायची आणि गोळ्याची प्रॅक्टिस करायची दोन दिवस. एक तर तुम्ही देऊ शकता मंगळवारी आणि शनिवारी, आठवड्यातून दोन दिवस गोळाला द्यायचं, तीन दिवस चार दिवस कंटिन्यू गोळा टाकायचा नाही. दोन महिन्यामध्ये ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत स्कोअर जाईल का, पण सध्या काय स्कोअर आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. करंट साठी बघा, करंट साठी आता करंटची जास्त अभ्यास करण्याची आवश्यकता नाहीये. सर्वात आधी तुम्ही ज्यावेळेस पोलीस प्रश्न पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका सोडवत असतात त्यामध्ये कुठल्या लेवलला करंटचे प्रश्न आपल्याला विचारले आहेत याचा ऑब्झर्वेशन करा. श्याम जीके साठी एकच गोष्ट कर भाऊ, दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिकेमधील सर्व जीके पाठ करून घे, विषय संपला जीकेचा. साठ सत्तर मध्ये जर स्कोर असेल तर ऐंशी पंच्याऐंशी जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. चाळीस प्लस ग्राउंड आणि पंच्याऐंशी प्लस लेखी चांगली गोष्ट आहे, मग चांगला स्कोर आहे, फक्त याला कसं वाढवता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. भरतीची जाहिरात कधी पडेल बघा, भरती सप्टे ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान येऊ शकते. फॉर्म पहिले भरून घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर नंतर ग्राउंड सुरू झालं तरी चालेल. जागा वाढतील, फिक्स नाही. तेरा हजार पाचशे काहीतरी आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोललेले आहेत, पण मला तरी वाटतं की पंधरा हजार पेक्षा जास्त जागा निघतील यावर्षी सुद्धा.
सहा मिनिटं येतोय तर तुला रॅपिटेशन जास्तीत जास्त मारायचं आणि हिल वर्कआउट करायचा आहे. रॅपिटेशन आणि हिल वर्कआउट यामुळे गोळा येऊन जाईल. आता आपण फिजिकल ठाण्यामध्ये मी नियोजन करतोय पुढच्या आठवड्यामध्ये फिजिकल टेस्ट घ्यायची. ज्याला द्यायचं असेल तो येऊ शकतो. हा, फॉर्म भरायला भरपूर दिवस बाकी आहेत. जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आपण फॉर्म भरूच शकत नाही. आपल्याला वाट बघावी लागेल जाहिरातीसाठी. हे बघा, मी जे डाएट सांगतो ना त्या डाएटला पैसे जास्त लागत नाही. घरच्या पदार्थावरती तुम्ही तयारी करू शकता. अनाथ आहे, एस आर पी एफ मध्ये वय वाढ होईल का? बघा, वय वाढ झाली तर सर्वीकडे होणार. एस आर पी एफ मध्ये पण होणार, पोलीस कॉन्स्टेबल मध्ये पण होणार, चालक मध्ये पण होणार, जर वय वाढून दिलं तर. राहिला प्रश्न डाएटचा. डाएट काय घ्यायचं बघा, संध्याकाळी चणे, मूग, मटकी, शेंगदाणे भिजत ठेवा. सकाळी तो तुमचा डाएट असणार आहे. जर तुमचा वेट कमी असेल तर तुम्हाला किमान दोन ते तीन केळी दररोज खायची आहे आणि तीन चार अंडी खाल्ले तरी चालेल. या दोन गोष्टी फॉलो करा, तुमचं ऑटोमॅटिक वाढून जाईल. जर तब्येत कमी असेल तर. ज्याची तब्येत आहे त्यांनी ह्या डाएट फॉलो नाही करायचा आहे. केळी अंडी जास्त खायची नाहीये, साखरेपासून लांब राहायचं आहे. बाकी सर्व चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. एक टाइम ग्राउंड केलं तरी भरपूर होईल, दोन टाइम करण्याची आवश्यकता नाही प्रथमेश. हा, कोतवालचे सर्व ठिकाणी फॉर्म येतील आणि पोलीस भरतीचे सुद्धा सर्वच ठिकाणी येतील. आता अहिल्यानगरमध्ये पोलीस स्टेशन वाढले म्हणून तिथं ती जागा वाढली, तर बाकीच्या जिल्ह्यांची पण डिटेल येणारच आहे. अजून अजून कोणाचे काय प्रश्न आहेत का? बरं, तुमची सर्वांची इच्छा आहे का मी येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी, जी के असेल, गणित असतील, बुद्धिमत्ताचे असतील, यांचे लाईव्ह लेक्चर चालू करू का? थोडा वेट लॉस करावा लागेल शंभर मीटर साठी. ठाण्यामध्ये कुठं आपलं डेमो टेस्ट होणार आहे? ठाण्यामध्ये इथंच डम्पिंग ग्राउंड म्हणजे हरिओम नगरला ग्राउंड आहे, ईस्ट मध्ये, ठाणा ईस्ट मध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. डेमो टेस्ट घेणार आहे आपण ग्राउंड साठी.
रनिंगसाठी जर रनिंग करून जास्त थकवा येत असेल तर पहिली गोष्ट तुम्ही प्रॉपर डाएट फॉलो करा, होऊन जाईल. बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे मी आता सांगू शकत नाही. अच्छा, प्रथमेश कल्याणला आहे तर तो ठाण्यामध्ये येऊ शकतो, काय अडचण नाहीये. शिपी मुंबई जवळपास तीन चार हजार तरी जागा राहायला पाहिजे, अंदाजित कमी जास्त होऊ शकते, पण तीन चार हजार तरी जागा असायला पाहिजे शिपी मुंबईला. ठीक आहे, अजून कोणाला काय प्रश्न विचार तर विचारू शकता बरं का. जागांचं बघा मी बोललो बाळांनो, जागांचं सध्या तरी मी नाही सांगू शकत, कारण सगळ्यांचे डिटेल बघावे लागतील. जाहिरात येईल तेव्हा आपल्याला कळेलच. तुम्ही आता जागांचा विचार नका करू रे, तुम्ही आता प्रॅक्टिसवर फोकस करा, अभ्यासावरती फोकस करा. वेट फास्ट मध्ये लॉस करण्यासाठी एक तर रनिंग, जास्तीत जास्त रनिंग करायची आणि दुसरी गोष्ट साखर बिलकुल बंद करायचं आहे. चहा, कॉफी, साखर हे साखर साखरचे पदार्थ खायचे नाहीत. प्रॉपर डाएट फॉलो करायचं आहे, वेट लॉस होईल पटापट. रनिंग वाढावी लागेल, जास्तीत जास्त रनिंग करावी लागेल. अच्छा, इंग्लिश शाळेत होता म्हणून जरा मराठी अवघड जाते भाऊ, हरकत नाही, पण थोडी थोडी का होईना मराठी शिकण्याचा प्रयत्न करा, कारण आपला पेपर जो होणार आहे तो मराठीमधूनच होणार आहे, त्याला ऑप्शनच नाही आपल्याकडे. ओके, अच्छा, भंडारा जिल्हा चेतन. बरं, मी काय विचार, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, दररोज लाईव्ह लेक्चर चालू करू का? पोलीस भरती स्पेशल लाईव्ह लेक्चर चालू करायचं का? सांगा बरं मला जरा, सर्वांनी कमेंट करायचंय, मी नक्कीच चालू करायचा विचार करेल. आणि माझा विचार चालू आहे ते पण फ्री मध्ये द्यायचा युट्यूबला, चालेल का? पेड लेक्चर चालू करू? पीवाय क्यूज करणार आहे मी. यस, माझा पूर्ण प्लॅन तयार झालेला आहे, चालू करायचा प्लॅन झालेला आहे, युट्यूबलाच बनवणार आहे. सगळे सब्जेक्ट फ्री मध्ये चालू करायचा विचार चालू आहे. आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यामध्ये चेतन टाकत असतो आपण.
ठीक आहे, भरपूर जणांनी बोललेले आहेत की सर चालू करा म्हणून. मा व्हॉट्सअप ग्रुप कसा जॉईन करायचा? एक काम कर, माझा याच्या अगोदरचा कुठलाही व्हिडिओ बघ, त्याच्यामध्ये फोन नंबर दिलेला आहे. त्या फोन नंबर दिलेल्या फोन नंबरवरती मेसेज करा, तिथून आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करता येईल तर करून घेऊ. डेली डेली पेक्षा एक दिवसाआड तरी करू आपण. डेली नाही तर एक दिवसाआड तरी नक्कीच करूया आपण. एक दिवसाआड एक दिवसाआड आपण लेक्चर ठेवूया. ठीक आहे, बोला. पर डे नाही, एक दिवसाआड एक लेक्चर ठेवूया किंवा रेकॉर्डिंग व्हिडिओ तरी टाकेल मी. मॅथ वगैरे सर्व विषय घेऊया आपण. फक्त तुमची जास्तीत जास्त उपस्थिती मला लाईव्हला पाहिजे. जेवढं मला चांगला रिस्पॉन्स भेटेल तेवढं मी नक्कीच लेक्चर चालू करेल. ओके, रेकॉर्डिंग लेक्चर पण चालेल ना? डन. आपण लवकरच या गोष्टीचं नियोजन करूया. उद्या किंवा सगळे सब्जेक्ट मीच घ्यायचा विचार करतोय, फॅकल्टी कडून नाही. बघू तरी पण फॅकल्टी पण लावायचा प्रयत्न करू. आहे आपल्याकडे तसे शिक्षक आहेत, करू काहीतरी आपण. ठीक आहे सर. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. सगळ्या गोष्टींचा उत्तर मी देईल. एम एस एफ चा अजून काही डिटेल आले नाहीये आणि मी पण माहिती घेतली नाही. खरं म्हणजे माहिती घेतो आणि तुम्हाला कळवतो काय असेल तर. यस, चालू करून देतो. उद्या किंवा परवापासून आपले लेक्चर चालू होऊन जातील. ठीक आहे. चालकला कास्टसाठी तेहतीस आणि ओपन साठी अठ्ठावीस वर्षापर्यंत. मेरिट हाय जाण्याची शक्यता आहे. सगळं काही पेपरवरती डिपेंड आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी थांबूयात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.